हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडके मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्यांचं छान असं rakshabandhan नुकतंच पार पडलं असेल. आमच्या घरात rakshabandhan ाचं काही विचारूच नका, जगावेगळं rakshabandhan आमच्या घरात साजरं झालेलं आहे. लास्ट इयर पण तसंच झालं आणि ह्या वर्षी पण तसंच झालं. असं भाऊ आहे ना कुठं बघितलं नसेल की जो राखी बांधायला नको म्हणतो. आमचा अगस्त्य तो एक नमुना आहे. माहिती नाही त्याला काय, म्हणजे घाबरला बहुतेक तो त्या राखीला, पण त्यात घाबरण्यासारखं काय होतं तेच कळलं नाही. पण लहान मुलांचे ना ह्या वयात काय कशाला रडतील आणि काय त्यांच्या डोक्यात विचार येतील ना आपण सांगू शकत नाही. तर अगस्त्यचं पण तसंच झालं. इतक्या हौसेने त्याला राख्या वगैरे घेऊन आलो आम्ही कार्टूनच्या. आणि नवीन कपड्यांबाबत तो तर रडतच असतो, त्याला नवीन कपडे तर अजिबात आवडतच नाही. बळजबरीने कसं तरी करून मी हा ड्रेस घातला त्याला. आणि त्याच्यानंतर सानवीने छान फ्रॉक बिक घातला, व्यवस्थित आव आवरलं वगैरे तिने आणि राखी बांधायला बसलो खरं आम्ही. पण बघू शकता तुम्ही ओवाळेपर्यंत तो ठीक होता, पण एकदा त्याला कळलं की आता राखी बांधायची आहे, जे त्याने चालू केलं रडायला. आणि खरं सांगते तुम्हाला, सकाळपासून आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने राखी बांधायचे जे कार्टूनचे जे व्हिडिओ असतात ना ते सुद्धा मी त्यांना दाखवत होते की बघ हे लोक कसे का कार्टूनमध्ये राखी बांधतात, आज rakshabandhan आहे असं तसं. त्याला सगळं दाखवून दाखवून सुद्धा आहे ना शेवटी जे व्हायचं तेच झालं. मला इतकी हौस होती की कधी एकदा सानवीला म्हणजे भाऊ येईल तिच्या लाईफमध्ये आणि rakshabandhan आम्ही साजरं करू. आणि आता आलाय तर हा आमचा नमुना असा आहे बघा. हा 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 झालं झालं झालं. आता आता हे करायचं, हात पुढं करायचं, आता हात पुढं करायचा. चिट्टी डॉगी कसं हात पुढं करतो, इथं नको ठेवू. ए डॉगी कसं हात पुढं करतो, डॉगी भान की पटकन, डॉगी कसं हात पुढं करतो. थांब थांब थांब, अरे अरे काय नाही, दोरी बांधायची फक्त, दोरा बांधायचा फक्त, फक्त दोरा बांधायचा. हा बांध, काय नाही. डॉगी कसं हात पुढं करतो. ए बघ ते आंटी अंकल आंटी बघतायत, ये फुल बांध. हा अंकल आंटी बघतायत बघ, फुल बांध, फुल फुल बांध. त्या अंकल आंटी बघ, अंकल अंकल आंटी बघतायत बरं का, अंकल आंटी बघतायत बरं का. हा झालंय बघ. हा ताई पेढा दे, झालं झालं. हा पेढा दे अगस्त्यला. हा हा खा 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 खा, त्याच्या हातात दे, त्याच्या हातात दे, त्याच्या हातात दे, हा हातात दे, त्याच्या हातात दे, अगं हातात दे ना त्याच्या बाळ. हा खा खा खा, तू खा, तू भरव. नाही दुखत, दुखत नसतं, दुखत नसतं. थोडं भरव, तोंडात टाक त्याच्या. हा दे, हा खा खा, वा वा गोड गोड. घे तुला एक घे, तुला एक घे तोंडात. हा थांब आता ना, थांब तू नंतर खा, पहिले इकडे पकड, हे पकड असं, हा असं पकड, समोर उभी राशी. हा असं अगं तिथं बघ, तिथं बघ, पुढे बाळा तिकडं बघा, अगं तिथं बघ, अंकल आंटी बघ तिथं.
आता ओ थांब, मी त्याला उभं करते.
गिफ्ट.
हा अशी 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 इकडं हो. ताईला गिफ्ट दे, ताईला गिफ्ट दे. अरे वा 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 वा. ताईच्या पाया पडायचं आता आपण, ताईच्या पाया पडायचं बरं का. ताई पाय नाही, थांब, ताईच्या पाया, ताईच्या पाया पडायचं. हा, ताईच्या पाया पड, ताईच्या पाया पडा, ताईच्या पाया पडा. आ, छान ग माझं बाळ. हा, थांब, हा इथं बस, थांब मी फोटो काढते. फोटो काढायचं, फोटो काढायचं झालं, संपलं, फिनिश फिनिश.
रावेची इथं पण तसंच करलं.
बस बस, फोटो काढायचं, फोटो.
त्याला काजू कतलीचा.
केला केला. हा बाय.
ओवाळ त्याला.
ओवाळ.
तर इथं बघ काय करतोय का बघ ना.
राखी दादाला.
हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर, हात पुढे कर.
हात पुढे कर बाबू, हात पुढे कर. दे मला हात दे.
ए बांध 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 बांध, पटकन बांध, बांध तसंच पटकन बांध, बांध. हा हात बांध, हात बांध, हा बांधा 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 बांधा.
हे बघ, हे बघ, हे बघ, मी पण बांधलं.
हा हा का काकांनी पण बांधले, बांधा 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 बांधा. तो तसंच करतो, तिथं पण त्यांनी तसंच केलं.
कोण आहे, कोण आहे,
अगं नाही पिल्लाला कुणी.
कोण आहे?
तर सकाळपासून म्हणतोय राखी नको नको.
ताईला बांधायचे, सानवीला बांधू मग राखी, सानवीला बांधू.
झालं, फिनिश फिनिश फिनिश. गिफ्ट दिलं, गिफ्ट दिलं, गिफ्ट गिफ्ट गिफ्ट. बघ तर गिफ्ट दे ग, गिफ्ट दे, हा गिफ्ट दे.
घे रावी ताईला गिफ्ट दे, राव ताईला गिफ्ट दे.
तर हसावं का रडावं अशी अवस्था अगस्त्यने आमची करून ठेवली होती यावर्षी. बघूयात, जाऊ दे आता पुढच्या वर्षी तरी त्याला समजतंय का बघूयात. काहीतरी लहान मुलांच्या मनामध्ये कल्पना असतात आणि त्या आपण मनातून लवकर काढू नाही शकत. काहीतरी असेल त्याच्या डोक्यामध्ये, त्याच्यामुळे तो रडत असेल. तर असो, माझ्या भावाला ह्या वर्षी मी काही माहेरी जाऊन राखी वगैरे बांधू शकले नाही. काही काही प्रॉब्लेम्समुळे आहे ना, सानवीनेच माझी राखी त्याला बांधली, मी त्याला इथं घरीच बोलवून घेतलं होतं. यावर्षी काही जाता नाही आलं, कारण ना तिकडे आद्विकाची पण परीक्षा चालू आहे, इकडे सानवीची पण परीक्षा आता दोन तीन दिवसावर आलेली आहे आणि अगस्त्यला तिकडे घेऊन जाणं म्हणजे खूप डेंजर काम आहे. त्याच्यामुळे मी ते सगळं कॅन्सल केलं आणि भावाला म्हणलं की तूच इकडे ये, आणि बाकीच्यांच्या ज्या राख्या आहेत त्या मी इकडून पाठवून दिल्या होत्या. म्हणजे अद्वैत ऋग्वेदच्या ज्या राख्या आहेत, परत माझ्या मावस भावाच्या राख्या, परत माझ्या वडिलांना सुद्धा मी राखी बांधत आहे लहानपणापासून, तर सगळ्यांच्या राख्या मी पाठवून दिल्या. आणि भावासाठी आहे ना एकदम साधं सिंपल छान असं जेवण केलं होतं. पनीर मटारची भाजी केली होती मस्त. त्याच्यानंतर पुऱ्या करणार होते, पण तो म्हणला की नको मला चपातीच कर, आणि मस्तपैकी बासुंदी केली होती. असं साधं सिंपल जेवण केलं होतं. ते तर म्हणजे भाऊ किंवा आई आई वडील म्हणा, जेवायला अजिबात ते नकोच म्हणतात माझ्या घरी. ते म्हणतात तुला त्रास नको, एक तर तुला घरातलं मुलांचं भरपूर आहे, त्याच्यामध्ये आमचं त्याच्यामध्ये तुला स्वयंपाकाचा राडा नको, तर नकोच म्हणत होते. पण मी म्हणलं नाही, राखी बांधायला आलाय भाऊ आणि त्याला तसंच पाठवायचं बरोबर वाटत नाही. काही का होईना, चटणी भाकरी का होईना, पण मी खाऊ घालणार. आणि अशा पद्धतीने छान असं त्यासाठी सिंपल साधा स्वयंपाक केला आणि अशा पद्धतीने आमचं rakshabandhan साजरं झालेलं आहे. पहिल्यासारखी जी मजा आहे ना ती आता नाही. म्हणजे पहिलं मला आठवतं आमच्या लहानपणी आम्ही मामाकडे सगळेजण यायचो, तिथं भरपूर सारे माझे मामे भाऊ हे आते भाऊ त्यांना सगळ्यांना राखी बांधायचो आणि खूप मजा होती. सगळे एवढे मामा, नंतर माझ्यासुद्धा आत्या आमच्या घरी यायच्या आणि rakshabandhan च्या आदल्या दिवशी नारळी पौर्णिमा, तर मम्मी छानपैकी सगळ्यांना नारळी भात करायची आणि सगळे एकत्र जास्त करून येणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप होत्या पूर्वी. आणि आता कसं झालंय, मुलांच्या शाळा आणि नेमक्या परीक्षा असतात आणि आता कसं झालंय सगळे इंग्लिश मीडियमला असल्यामुळे आपल्या marathi सणांना आहे ना सुट्ट्याच नसतात मुलांना आणि rakshabandhan आला तर नसतेच नसते, उलट परीक्षेचाच काळ हा असतो. तर त्याच्यामुळे नेमकं आपल्या सणांची घाई आणि इथं परीक्षांची घाई एकत्रच आहे. तर असो कसं तरी का होईना तो rakshabandhan साजरा केला. आणि इथे बघू शकता अगस्त्यला आहे ना मी छान असं एक एज्युकेशनल खेळणं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा कलर कॉम्बिनेशन, परत आपलं I hand coordination, ह्या सगळ्या गोष्टी त्याला लर्न करू शकतो तो. अशा पद्धतीचं छान असं त्याला मी खेळणं घेतलेलं आहे. शक्यतो त्याला आहे ना मी एज्युकेशनलच टॉईज जास्त करून घेत असते, जेणेकरून त्याला मेंटली पण चालना मिळेल आणि तो एकटा असताना म्हणजे आपण कामात व्यस्त असताना तो या सगळ्या गोष्टी आहे ना स्वतःचा स्वतःसुद्धा लर्न करू शकेल.
इथून आलो.
इथून आलो, इथून आलोय.
खालातून आलो.
तर असो इथे बघू शकता तुम्ही काही कपाटाचे ऑर्गनायझर मागवले होते मी कपड्यांसाठी, अगस्त्यच्या कपड्यांसाठी विशेष करून, कारण त्याचे कपडे ना छोटे छोटे आहेत आणि इतके दिवस मी आहे ना बास्केटमध्ये मी ठेवत होते, पण प्रॉब्लेम काय होतो ना बास्केटमध्ये सगळे एकात एक गेल्यामुळे ना लवकर सापडत नाही आणि कपाटामध्ये जर ठेवले तर ते इतके बारीक आहेत की ते इकडे तिकडे झाले तर काही त्याचं म्हणजे यूज होत नाही, नीट असं ठेवता येत नाही. तर म्हटलं की चला काही ऑर्गनायझर्स आपण मागवूया. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने साईडला आहे ना थोडंसं असं कडक कडकमध्ये मटेरियल आहे, आतमध्ये पुठ्ठा वगैरे असणार आहे आणि छोटे छोटे खाणे आहेत त्याच्यामध्ये, मागे चैन आहे. ओपन केले की अशा पद्धतीचे छोटे छोटे स्क्वेअर तयार होतात आणि थोडेसे उभ्या पद्धतीचे सुद्धा याच्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो उभ्या पद्धतीने. तर याच्यामध्ये ना मी आपले सगळे तुम्ही तुमच्या हिशोबाने कपडे जे आहेत ना त्याच्यामध्ये लावू शकता. आता मी सुरुवात तर केली होती लावायला, पण कळत नव्हती की कुठले नक्की कशामध्ये कपडे ठेवावे. यूज करून करूनच ह्याच्यात थोडंसं आयडिया येऊ शकते आपल्याला की कशामध्ये कुठले कपडे छान बसतात. तर छोट्या पॅन्ट वगैरे आहेत ना त्या हे जे छोटे कप्पे चौकोनी आकाराचे दिसतात ना त्याच्यामध्ये छान बसल्या आणि जे उभे उभे होते ना तर त्याच्यामध्ये मी त्याचे शर्ट्स वगैरे ठेवलेले आहे. तसं बघायला गेलं तर कपाटं कितीही आवरा पण ती अस्तव्यस्त होतातच, आपल्याला पुन्हा ती न रेग्युलरली आवरावी लागतात आणि माझ्या बाबतीत पण वेगळं असं काही नाही आहे. तर असं अशा जर ऑर्गनायझर तुम्हाला पण घ्यायचं असेल ना तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हे आमचं जगा वेगळं rakshabandhan, ज्याच्यामध्ये भाऊ रडतोय राखी बांधताना, हे पहिल्यांदा मला वाटतं माझ्या घरात घडत असेल. तर असं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या मैत्रिणींनो, भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.